सोलापूर जिल्ह्यात सीना नदी दुथडी भरून वाहत होती. प्रवाह वेगवान, धोकादायक, प्राणघातक. आणि त्याच प्रवाहात एक तरुणी अचानक वाहून गेली. क्षणभरात गावात भीतीचं सावट पसरलं. जीवन मरणाच्या सीमेवर थरार सुरू झाला. नदी प्रचंड, पाणी खोल, बचाव अशक्य वाटत होता. पण अशक्याला शक्य केलं तीन तरुणांनी. Audusiddh Pujari, Amogsiddh Pujari आणि Vangiche Nagre, ग्राम सुरक्षा दलाचे हे तीन वीर धाडसाने पाण्यात झेपावले. दोरी, ट्यूब आणि प्रचंड धैर्याच्या जोरावर ते मृत्यूच्या प्रवाहाशी झुंजू लागले. प्रत्येक क्षण धोकादायक. एका चुकीनं जीव हातातून निसटला असता. शेवटी थरारक क्षणी त्या तरुणीचा जीव वाचवण्यात यश आलं. कॅमेऱ्यात कैद झालेला हा शौर्याचा क्षण आता व्हायरल होतोय. पण एक प्रश्न अजूनही मनात घुमतो, पुढच्या वेळी असाच प्रसंग आला तर आपल्या गावात असे धाडसी वीर उभे राहतील का?